माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज शनिवार, हनुमान जागर, हनुमंताचे गाणे. चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट. हनुमंत घरी येणार ग, झोळी भरून देणार ग. हनुमंत घरी येणार ग, झोळी भरून देणार ग. त्याच्या कृपेने मिळेल भरमसाठ, त्याच्या कृपेने मिळेल भरमसाठ. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. घरात कशाला बसता ग, फुलांनी हार सजवा ग. घरात कशाला बसता ग, फुलांनी रस्ता सजवा ग. आपल्या देवाची घेऊया भेट पा गाठ, आपल्या देवाची घेऊ भेट गाठ. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, चांदण चांदण झाली रात. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. वाजंत्री जोरात वाजवा ग, भक्तांना खूप खूप नाचवा ग. वाजंत्री जोरात वाजवा ग, भक्तांना खूप खूप नाचवा ग. होऊया भक्तीची गर्दी दाट, होऊया भक्तीची गर्दी दाट. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट. भगवे वस्त्र नेसवा ग, हनुमंताला पाटावर बसवा ग. भगवा जे वस्त्र नेसवा ग, हनुमंताला पाटावर बसवा ग. बेलफुलांनी सजविले आरतीचे ताट, बेलफुलांनी सजविले आरतीचे ताट. हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होती वाट. गळ्यात घाला माळा रे, करूया गोपाळ काला रे. गळ्यात घाला माळा रे, करूया गोपाळ काला रे. आरती करूया करूया टाळ्यांच्या गजरात, आरती करूया करूया टाळ्यांच्या गजरात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. चांदण चांदण झाली रात, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट, हनुमंताची पाहत होते वाट. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय.